नमस्कार प्रेक्षकांनो, आपली सर्वांची आवडती मालिका lapandav ह्या मालिकेमध्ये आता एक रंजक असा ट्विस्ट येणार आहे. नटखट कान्हा आणि सखी यांचं येत्या आठ दिवसामध्ये लग्न होणार आहे. ते कसं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जसं की आपण मागच्या भागात पाहिलं होतं, सखी आता एकवीस वर्षाची झालेली असते आणि आता ती सगळी प्रॉपर्टी जी असते ना ती ह्या सरकारला तिच्या नावावर करून घ्यायची असते, म्हणून तिने घरी लॉयरला बोलवलेलं असतं. आणि सखीच्या बाबांचं विल वाचून ते लॉयर सांगतात की राघव कामत हे ह्यांनी त्यांच्या विलमध्ये असं लिहिलं आहे की सखी एकवीस वर्षाची झाल्यानंतर येत्या एक वर्षात म्हणजे बावीस वर्षापर्यंत जर तिचं लग्न झालं नाही तर संपूर्ण प्रॉपर्टीचा ट्रस्ट होईल, म्हणजे प्रॉपर्टी ट्रस्टमध्ये जमा होईल. हे ऐकून आता सरकारला फार टेन्शन येतं. सखी पण हे सगळं ऐकत असते. त्यावर सखी म्हणते की पण मी अजून लग्नासाठी तयार नाही आहे. तिला पण खूप टेन्शन येतं हे सगळं ऐकून, कारण ती छोटीच असते ना अजून. त्यावर ही सरकार चिडून म्हणते, तुला लग्न करावंच लागेल. आता सखी तिला असं म्हणते की पण आई. त्यावर सरकार जोरात चिडून म्हणते की सरकार सरकार म्हणायचं मला, असं ती फार रागाने बोलते. आणि मग स्वतःशीच सरकार बोलत असते. ती म्हणत असते की लग्नच करायचं आहे ना फक्त, होणार लग्न होणार, आणि मी अशा मुलाशी हिचं लग्न करेल जो फक्त आणि फक्त माझ्या इशाऱ्यावर नाचेल. आणि तेवढ्यात त्यांच्या घरी कान्हाची एंट्री होताना दाखवलेली आहे. इकडे सरकार मनामध्ये विचार करत असते की पण असा मुलगा कोण असेल. तेवढ्यात कान्हा ओरडतो मागून, मी मी आहे ना, मी आलोय ना, असा तो बोलतो. आणि आता लवकरच आपल्याला हा नटखट कान्हा आणि सखी ह्यांचं लग्न झालेलं बघायला मिळणार आहे. आता हा कान्हा कोण आहे, म्हणजे सखीसाठी देवाने पाठवलेलं एखादं गॉड गिफ्ट आहे किंवा एखादा जासूस आहे हे अजून आपल्याला कळालेलं नाही आहे. पण कान्हाच्या भूमिकेमध्ये सुद्धा काहीतरी दडलेलं आहे. म्हणजे सस्पेन्स काय आहे हे जाणून घेणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि जर तुम्हाला अशाच मराठी मालिकांचे नवनवीन अपडेट बघायचे असतील आणि तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.